सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आज मुहूर्तावर बेदाण्याचे सौदे काढण्यात आले. मुहूर्ताच्या सौद्याला एकशे साठ रुपयांचा उच्चांकी भाव मिळाला, परंतु किलोला सरासरी नव्वद ते एकशे पन्नास रुपये भाव राहिला. यावर्षी अवकाळी पाऊस आणि हवामानामुळे द्राक्षांचे पीक घटल्याने यावर्षी बेदाण्याची आवक कमी राहणार असल्याने आणखी दर वाढण्याची शक्यता आहे. मुहूर्ताची सौद्याला तीस गाड्यांमधून दोनशे टन बेदाणा आवक झाली. पहिल्याच सौद्यामध्ये बेदाण्यास चढा भाव मिळाला. दिवाळीपूर्वी हा बेदाणा भाव दोनशे रुपयांच्या आत आला होता. पहिल्या सौद्यावेळी मात्र चांगल्या बेदाण्यास एकशे साठ रुपयांचा उच्चांकी दर मिळाला.
नमस्कार, मी सुजय उर्फ नाना अशोकराव शिंदे, सभापती, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली. आज सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये बेदाण्याच्या नवीन बेदाण्याच्या आवकीचे सौदे आता मुहूर्तावर काढलेले आहेत. शेतकऱ्यांनी त्यांच्या बेदाण्याची आवक जास्तीत जास्त प्रमाणात या बाजाराच्या आवारात करावी. यावर्षी नक्कीच बेदाण्याला चांगला भाव मिळेल आणि आता चांगला भाव निघालेला आहे. वरचा भाव जवळजवळ एकशे साठ रुपयापर्यंत निघालेला आहे. तरी माझी सर्व तमाम बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना विनंती आहे की यावर्षी आपण आपल्या सांगली बाजार समितीवर जो विश्वास वर्षानुवर्ष आहे अशाच पद्धतीने तो विश्वास पुढे अबाधित ठेवावा.